ज्यांच्याकडे ज्या ताकदीविषयी लोक सांगतात की पैशामध्ये पोहोचू शकतात तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो वंचित बहुजन आघाडीची सभा आपण बघितलेली आहे पूर्ण जिल्ह्यात वंचित आघाडीचं पक्ष संघटन आहे संघटनेचे तालुकाध्यक्ष आहेत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती गुथ एल एस देतो विधान उमेदवार निवडणूक आयोगात ते पण आमच्या पोहचले आहेत पण वंचित आघाडीकडे वोटिंगच्या दिवस पर्यंत कार्यकर्ता आमचा परंतु प्रमुख आमचा लेडी आहे संघटनेच्या भाषेवर वंचित राज्यासोबत संघटना संघटनांची फार टाकतील त्या आणि मग ते मेळघाट असेल अचलपूर असेल दर्यापूर असेल या ठिकाणी सर्वांनी मतदान घेतलेलं मागच्या वेळेस मी उघडलेली आहे यावेळी आणि यावेळेस नवीन ताकदीचे तरुण बाळासाहेबांना विश्वास वंचित आल्यासोबत आहे त्यामुळे मतात फार मोठा फरक येण्यास पडणार पहिले पाच प्रश्न कुठले स्वप्ना दिले जे तुमच्या दृष्टीने आवश्यक आहे इतर पक्षांमध्ये आतापर्यंत चाळीस टक्के पण माझा हाच प्रयत्न राहील त्यांचा फक्त मतदानासाठीच वापर केला जातोय अजून युवा म्हणून त्यांचा मतदानासाठी कुठेच काही त्यांना कुठेच संधी दिली गेली नाही आजपासून त्यामुळे माझा हाच आहे हेतू की बाळासाहेबांनी सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आणि मग त्यांच्या आशीर्वादाने विश्वासावर मी घर उतरण्याचं काम करत त्यांनी जे काही मला मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यावरच मी जाण्याचा प्रयत्न पहिले तर बेरोजगारी सगळ्यात पहिले तर बेरोजगारीसाठी काम करतो मतदारसंघामध्ये काय बेरोजगारांसाठी

तिथं प्रत्येक तालुक्याची सर्व पदाधिकाऱ्यांना विचारण्यात आलं सर्वांनी ठराव पास केला की पक्ष दिल तो निर्णय मान्य पक्ष दिल तो उमेदवार आम्हाला मान्य त्यात सर्व पक्षाचे सम्मान होता आणि जिल्हाध्यक्ष स्वतःच होते जिल्हाध्यक्षाचे भाषण आहे त्यात रेकॉर्डेड आहे सर्व लाईव्ह अव्हेलेबल आहे माझ्या फेसबुक पूर्ण लाईव्ह आहे निश्चितच पक्षाचं एक ध्येय धोरण आहे पक्षात जी प्रक्रिया असते त्या प्रक्रियेनुसार ठराव घेतला जातात ती प्रक्रिया जाते या लोकसभेत तीन लोक इच्छुक होते सिद्धार्थ आहेत से, शैलेश से, गवळी हे इच्छुक होते आणि पिल्लेवाजी इच्छुक होते महाराष्ट्रात उमेदवार देताना सर्व जाती धर्माच्या महिला एक उमेदवार द्यायचा होता आणि आम्ही आग्रह केला साहेबांना की अमरावती जिल्हा महिलांच्या राजकारणासाठी ओळखला जातो इथे प्रतिपदे पाटील होऊन गेल्या जेवढे महिला खासदार होशाताई असती चौथी अनेक आणि महिलांचा जिल्हा आमचे दोन तीन आमदार आहेत ठाकूर आहेत एक फुळके आहेत मग एक महिला आणि युतीनी राजकारणाची खासदार बोलतो तर खासदार ऑलरेडी तीन झाले उषाते झाल्या नवळीजी झाल्या तर एका युतीनी राजकारण सुरुवात केली पाहिजे हा आमचा आदर तिच्या नव्हता युवा आघाडीमध्ये सोशल मीडिया ते काम करायचे त्यांची स्वतःची एक संघटना आहे ते युवा क्रिकेट त्याची पण माहिती तुम्हाला भेटेल आणि आजकाल सोशल मीडियाचा जमाना आहे काम काय केलं हे त्याच्या त्याच्या त्याच्यावर सर्व माहीत पडतं आणि हा उमेदवार सर्वांनो संमतीनेच आहे आणि वंचित भोजन आघाडी आपण पूर्ण महाराष्ट्राचा बघाल उमेदवार देताना सर्व जातींचे निकष पक्षाचे निकष घेऊन दिले जातात आणि कोणाचं मेरिट डिबेट आज काल मला मुद्दा होतो पूर्ण होऊन विषय आला म्हणून सांगतो कालपर्यंत नोंदणी भाजपमध्ये बोंडेंची जिल्हा कशी प्रेस मी पाहिली उमेदवार देणार नाही पोटेंची प्रेस आम्ही बघितली आज ते काल उमेदवार डिक्लेअर झालं नंतर प्रवेश केला तर निश्चितच असं होईल तुमच्या वंचित आघाडीसाठी आपण तुम्ही म्हणजे तिच्या बाकीच्या वंचित आघाडी नसून तुम्ही आंदोलन केले काही ते ते सामाजिक कार्य सांगा तुमचं किंवा राजकीय कार्य सांगा वंचित साठी एखादं मोठं आंदोलनात तुम्ही सहभागी होता कि वंचित ते सांगा ना आम्हाला जय वुमन म्हणून मी आहेच काम करते आहेच एक म्हणजे कॉलेज लेवलवर माझं काम चाललेलंच होतं आणि मी इथली पास आउट असल्यामुळे मला इथला दहा वर्षापासून मी राजकारण बघतीच आहे त्यामुळे माझा इथे आवड असल्यामुळे मी त्याच्यात सहभाग मागील एक दीड वर्षापासून मी इथेच आहे त्या एक दीड वर्षात किंवा दहा वर्षात कधीच ना। तुमचं नाव कुठेच आलेलं नाही तुम्ही जे ब्रिगेड सांगता ते आमच्या काही इथल्या पत्रकाराच्या कोणत्या परिचयाची नाही की एखादं तुम्ही आंदोलन केलं असेल आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही कलेक्टरवर आले असेल मग आंदोलन केलं तर नाही

दुसरी माहिती उत्तर आहे आपण सातत्याने मीडिया समोर राहतो लोकांचे प्रश्न सोडतो आणि उमेदवार कोण आहे हा तुमच्यासमोर आलेला आहे त्या दोन दिवसात तुम्हाला जे सांगतायत त्याचा पुढचा प्रश्न दुंदी साहेबांचा होता त्यांचं तुम्हाला माध्यमातून आज एक तरुण तरुणी जिल्ह्यात महाराजांच्या उभं राहिलं पाहिजे साहेबांचा जो प्रश्न होता की लोकसभाच का ही निवडणूक आली होती की असे बसते पक्षाच्या सर्व निकषामध्ये बसली ती उमेदवारी देण्यात आली माझं नाव प्राजक्ता मी रहिवासी इथलीच आहे माझं शिक्षण दिवसा बी एस सी ॲग्रिकल्चर देशमुख इथून झालं आणि एम एस सी की बाय इन्फॉर्मॅटिक्स शिवजी सायन्स कॉलेजमधला गेलं आणि सध्या मी इथलीच राहणार आहे हे आजोबा नागपूर जिल्हा परिषदमध्ये शिक्षणात बांधकाम सभापती असल्यामुळे माझ्या रक्तात त्या गोष्टी असल्यामुळे बॅकग्राऊंडमध्ये माझ्या त्या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यांनाच मी पुढे इथे काम करायचं ठरवलेलं आहे त्यासाठी माझे माझे शिक्षण इथे सध्या मी या सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर देणार सगळ्यांना मी दिलखुश सगळ्यांना उत्तर देणार इथेच आहे त्यामुळे सगळे उत्तर तुम्हाला मी चांगल्या प्रकारे दिलखुश प्रमाणे लोकांचे मत कुठ तरी जे विकास काम व्हायला पाहिजे त्या या जिल्ह्यात झालेल्या नाही मग विमानतळ असेल उद्योगधंदे असतील स्कायवॅक असतील ज्या मोठे मोठे प्रचार ज्या लोकांनी केले आणि आज ते मागच्या वाचवळीची अनेक धर्माची जी मतं घेऊन ज्या मतावर त्यांनी लोकसभा मिळवली त्यानंतर आज त्यांनी पक्ष प्रश्न आज आमचा उमेदवार हा उच्च शिक्षित आहे या भूमीतला आहे आणि खऱ्या अर्थानं युवा आहे म्हणून मोठ्या धाकटीशी या लोकसभेशी चांगली कामं करण्याचं चांग आमचं ध्येय पक्षाचं धोरण सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं ते करून दाखवलेलं आहे भंडारा गोंदियाला गजाननजी केवट युवा समाजाचे गडचिल चिपूरला पांडुरंगजी बडावी यांना गोंड समाजाला उमेदवार दिली चंद्रपूर येथे बेले हे तेली समाजाचे उमेदवार दिले वसंत राजारामजी भगत बुलढाणाला हे माणी समाजाचे उमेदवार दिले अकोला येथे स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहेत अमरावती येथे जे आमचे उमेदवार आहेत प्राजक्ता तारकेश्वर पिल्लेवान या बुद्धी समाजाचे आहेत आणि वर्धा येथून प्राध्यापक राजेंद्र साळुंगे मराठा समाजाचे आहेत यवतमाळ वाशिम येथून बंजारा समाजाचे सुभाष खेळसिंग पवार दिलेले आहेत सातत्यानं वंचित समुदायासाठी बाळासाहेब धोरण आहे तुम्हाला की या ज्यावेळी राजकीय पक्ष आज फक्त मतांसाठी सांगतात की या समाजाला मतदान केलं पाहिजे वंचित शोषित जे सत्तेपासून दूर आलेला आहे त्या समुदायाला न्याय देण्याचं सा काम सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित भूजा हर दिलेलं आहे अमरावती जिल्ह्याच्या तीन दिवसांनी झालेल्या मेळाव्यात सर्व जिल्ह्याने ठरवलं आणि तो ठराव करून राज्याकडे पाठवला आणि राज्यकडून ज्या समितीने ही नियुक्ती केली आहे त्या आपला उमेदवार आपला पूर्ण आहे त्या पुढच्या काळात सातत्याने मीडिया आमच्यासोबत राहिलेली आहे या लोकसभेतील आपण ताकदीशी आमच्यासोबत राहावं आणि एक नवीन पर्याय लोकांना आपण वंचितच्या मध्ये देतो आहे एवढंच बोलतो आपलं प्रश्न सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी जो युवा पिढींना आणि शिक्षणाला महत्त्व देऊन या सगळ्या गोष्टींवर माझ्यावर म्हणजे एक विश्वास ठेवून माझ्यावर जो आशीर्वाद दिलेला आहे त्याच्यावर मी खरं उतरण्याचा प्रयत्न करणार आणि त्याच्यानंतर अमरावती मतदारसंघातील जे कोणते मतदार आहेत लोकसभेतील क्षेत्रातील ते सगळं मागील दहा वर्षापासून त्रस्त आहेत आणि त्यातील युवा म्हणून आजपर्यंत कोणत्याच पक्षाने संधी दिलेली नाही आहे चाळीस टक्के युवा मतदार आहेत पण त्यांचा फक्त आणि फक्त मतदानासाठीच वापर केला जातोय त्यानंतर जी बेरोजगारी आहे आणि बेरोजगारीवर काम करण्याचं एक मी कृषी कृषी शिक्षण घेतलं असल्यामुळे त्याच्यामुळे मला कृषी उद्योग म्हणून या क्षेत्रात कोणत्याच प्रकारचा उद्योग आहे नाही आणि बेरोजगारीला त्या अनुषंगाने मार्गे लागायचा प्रयत्न माझा आहे कृषी उद्योग म्हणून नक्कीच कृषी उद्योग म्हणून काहीतरी समोर आम्हाला प्रयत्न करायचाच आहे त्यासाठी अनुषंगाने आम्ही जे काही प्रयत्न होतील ते करायचा प्रयत्न करूच कोण जे कोणता उद्योग अमरावती मतदारसंघातील मेळघाट इथे कुपोषित असल्याचा खूप जास्त मोठा प्रभाव आहे त्या, त्या सगळ्या गोष्टींना मी लक्षात घेऊन सगळ्या गोष्टींना एक अभ्यास करून त्यांना मार्गी लागायचा प्रयत्न करणार आणि बा, बाकी गोष्टी ज्या एमआयडीसीचे जे सगळे काम चाललेले टेक्सटाईल म्हणून आणि जी काही बेरोजगारी एक शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहेत इथे सगळ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या जाते आणि त्याच्यानंतर आपण कुपोषितपणा जे मेळघाटात होत आहे त्याच्यावर सुद्धा लक्षात आपल्या इथे अजून पर्यंत एअरपोर्टच जे काम आहे अजून मार्गी झालेलं नाही अजून पूर्णपणे त्याला पूर्ण विराम आलेलाच नाहीये कुठेच त्या गोष्टीला अजून पुढाकार दिला जात नाहीये त्याचे काम अजून रखडलं गेलेलंच आहे विद्यमान खासदारांनी आतापर्यंत कोणत्याही प्रकारचे विकास का, काम, विकास विकास कामांना अजून मार्गी लावलेले नाहीये त्या अनुषंगाने मी लढाई लढून पुढे जाण्याचा प्रयत्न करते